वणी गडावर नवसपूर्तीसाठी जाणाऱ्या भाविकांच्या टेम्पोला अपघात. सप्तशृंगी मातेच्या वणीच्या गडावर नवस फेडण्यासाठी जाणाऱ्या भाविकांच्या गाडीला भीषण अपघात झाला. वळण रस्त्यावर चालकाला अंदाज न आल्याने वाहन रस्त्याच्या खाली उतरून उलटले. या अपघातात गाडीत बसलेले वीस भाविक जखमी झाले असून जखमींमध्ये लहान मुलांसह महिलांचा देखील समावेश आहे. जखमींना लागलीच रुग्णालयात दाखल करण्यात आले. वणी नांदुरी रस्त्यावर दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर हा अपघात झाला आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील नांदुरी गडावर दर्शनासाठी आजही भाविक मोठ्या संख्येने जात आहेत, तर काही भाविक हे वेगवेगळे नवस मानत असतात. नवस फेडण्यासाठी भाविक सप्तशृंगी देवीचे दर्शन घेत नवस फेडण्यासाठी गडावर जात असतात. त्यानुसार सकाळी छोटा हत्ती या मालवाहू गाडीतून परिवार व नातलग गडावर जाण्यासाठी निघाले होते. दरम्यान सकाळी गावातून नवस फेडण्यासाठी नांदुरी गडावर जाण्यासाठी मार्गस्थ झाले होते, तर नांदुरी गड काही अंतरावर असताना भाविकांच्या गाडीला अपघात झाला. वणी नांदुरी रस्त्यावर दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर वळण रस्ता असून येथे वाहन चालकाला रस्त्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे वाहन सरळ जाऊन रस्त्याच्या खाली उतरून उलटले. यामुळे गाडीत बसलेले वीस भाविक जखमी झाले आहेत. भाविकांनी भरलेला टेम्पो वळणावर उलटल्याने टेम्पोत असलेले वीसहून अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. लहान मुलांसह महिला पुरुष जखमी आहेत. यात काही जणांना अधिक मार लागल्याने गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर रस्त्याने जाणाऱ्या वाहनधारकांनी लागलीच मदत करत जखमींना वणीच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, तर गंभीर जखमींना नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले आहे.